तर मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाचा जी आर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, जे की पंधरा हजार महाराष्ट्र शासनाच्या या ठिकाणी जागांची नोकरीची संधी तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. बघा, पहिली गोष्ट म्हणजे जे तुम्हाला जमतं, ज्यामध्ये तुमची या ठिकाणी शैक्षणिक पात्रता बसते, ज्यामध्ये तुमचं वय बसतं, तो फॉर्म भरायचा आणि या ठिकाणी नोकरीला लागायचं. आणि त्याच हेतूने मी तुम्हाला माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आनंदाची बातमी. ज्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सरळ सेवा म्हणजे पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, इतर कोणतीही महाराष्ट्र शासनाची सरळ सेवा भरती क्रॅक करण्यासाठी जे जे तुम्हाला आवश्यक असतं कंटेंट, ते सगळं जवळपास दहा ते बारा हजार रुपयाचं मार्केटमधलं कंटेंट आपण फक्त ज्या पद्धतीने नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी दिलेलं आहे. अजूनही ऑफर चालू आहे. हे जर ऑफर तुम्ही घेतली नसेल तर ही तर ऑफर तुम्ही घ्याच. फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये सगळं तुम्हाला भेटत आहे. पंचवीस ई बुक्स आहेत, व्हिडिओ लेक्चर आहेत, त्यामध्ये तीस हजार प्लस एम सी क्यू आहे, थिअरी आहे, सगळं मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के यामध्ये सांगितल्याप्रमाणे सगळं भेटत आहे फक्त नव्याण्णव रुपयाला. अगदी त्याच धर्तीवर पण रेल्वे भरतीला आपल्या संपूर्ण विद्यार्थी वर्गाच्या मागणी खातर मित्रांनो हे उपलब्ध करून दिलेलं आहे, जे की हे आवश्यक आहे, रेल्वे भरतीसाठी आवश्यकच आहे. याच्याशिवाय रेल्वे भरती क्रॅक करणं केवळ अशक्य. तर एकोणीसशे त्र्याण्णवपासून दोन हजार पंचवीसपर्यंतचे टॉप पंधरा हजार पी वाय क्यू सविस्तर स्पष्टीकरणासह दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला तीनशे प्लस तास लेक्चर, व्हिडिओ लेक्चर पण आहेत, पंधरा हजार एम सी क्यूसुद्धा आहेत, जे की सर्वच्या सर्व या ठिकाणी एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार पंचवीस या दरम्यानचे काय मित्रांनो पी वाय क्यू आहे. मागील परीक्षेमध्ये विचारलेले हे प्रश्न आहे. तुम्हाला तर माहिती, रेल्वे असू द्या, एस एस सी असू द्या, ह्या केंद्रातल्या परीक्षांना मागील वर्षीच्या प्रश्नांचा किती या ठिकाणी मोठा फायदा होत असतो. तर हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर काय करायचं आहे, फक्त पंच्याण्णव रुपये रेल्वेसाठी आणि सरळ सेवेसाठी नव्याण्णव रुपये. तर हे तुम्हाला काय करायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. आणि जे की या ठिकाणी रेल्वेला पाठीमागं जर आपण बघितलं, मागच्या वर्षांचा एनालिसिस केलं तर याच घटकावरती प्रश्न सतत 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 रिपीट झालेले आहेत. आणि याच घटकावरती तुम्हाला काय मित्रांनो तर ह्या पंधरा हजार प्रश्नामध्ये तुम्हाला याचा समावेश केलेला आहे. त्यामुळे याचा नक्की लाभ घ्या. एवढं सारं कंटेंट मित्रांनो एवढ्या कमी फीमध्ये आपण तुम्हाला देतो आहे, जेणेकरून तुमचा वेळ पण वाचेल आणि क्वालिटी कंटेंट कमी फीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. सरळ सेवेसाठी सुद्धा त्या त्या परीक्षेच्या डिमांडनुसार तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. हे सरळ सेवेचं कंटेंट पूर्ण डिफरंट आहे, रेल्वेचं कंटेंट पूर्ण डिफरंट आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला फीसुद्धा वेगवेगळी आहे. सरळ सेवेला नव्याण्णव रुपये आपण घेतो आहे आणि रेल्वे भरतीला फक्त पंच्याण्णव रुपये ऑफरमध्ये आहे. हे सरळ सेवेचं कंटेंट तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. एकाच वेळेस सर्वजण पेमेंट करत असल्यामुळं या ठिकाणी पेमेंटला अडथळा निर्माण होतो कधी कधी, जेणेकरून तुम्ही ऑफर घेऊ शकत नाही. काही ताण घेऊ नका, या नंबरला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, त्या ठिकाणी मी स्कॅनर पाठवेल, त्याद्वारे तुम्ही सहज पेमेंट करून सहज या ऑफरचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. बघा, या ठिकाणी गृह विभागाचा तर्फे पंधरा हजार जागांसाठी जी पोलीस भरती होते आहे तर त्यासाठी गव्हर्नमेंटने केलेली आहे मित्रांनो एक आनंदाची अनाऊन्समेंट. ठीक आहे, एक जबरदस्त अशी अनाऊन्समेंट केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं वय संपतं पोलीस भरतीला, आपल्याला तर माहिती आहे सरळ सेवा म्हणजे तलाठी भरती असेल, झेड पी भरती, महानगरपालिका ह्या भरतींसाठी वयोमर्यादा जास्त असते, परंतु पोलीस भरतीला कमी असते वयोमर्यादा मित्रांनो. जसं की सरळ सेवेला जर बघितलं तर तुम्हाला अडतीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असते आणि कास्टमध्ये जर असेल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी वयोमर्यादा असते. परंतु हेच जर बाब आपण पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये बघितलं तर एक ठिकाणी पोलीस भरतीला वयोमर्यादा काय मित्रांनो, कमी वयोमर्यादा असते. ठीक आहे, अठ्ठावीस ते तेहतीस या दरम्यान या ठिकाणी वयोमर्यादा असते. परंतु आता ही वयोमर्यादा काय केलेली आहे गव्हर्नमेंटने, कारण पाठीमागं कोरोनामुळं काय भरतीच नव्हती, मग त्या काळामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं वय निघून गेलं. मग वय निघून गेल्यामुळं गव्हर्नमेंटने काय केलं होतं, त्या काळापुरतं ज्यांचं ज्यांचं वय निघून गेलेलं आहे त्यांना संधी दिली होती. परंतु झालं असं की बाबा या ठिकाणी एकोणनव्वद असेल, नव्वद ज्यांची जन्मतारीख असेल ते तर या ठिकाणी बसले ह्या ह्या जी आरनुसार. पहिल्यांदा हा जी आर काढला होता जे की दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये ज्यांचा एजबार झालेला आहे त्यांना संधी दिली. परंतु झालं असं की मोठ्यांना संधी भेटली, परंतु जे नंतर जन्मलेले आहेत म्हणजे एक्क्याण्णवमध्ये जन्मले, ब्याण्णवमध्ये जन्मले, म्हणजे झालं असं की एकोणनव्वदवाल्याला संधी भेटते, नव्वद एकोणीसशे नव्वद ज्यांची जन्मतारीख आहे त्यांना संधी भेटते आणि त्याच्यापेक्षा लहान जे आहेत एक्क्याण्णव असेल, ब्याण्णव असेल, ओके, त्र्याण्णव चौऱ्याण्णव तर असे पण बसतायत, त्यामध्ये त्यांचा काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, परंतु जे एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव सालचे जे आहेत तर ते यामध्ये बसत नव्हते. म्हणून या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांनी परिश्रम केले, आंदोलन केले या ठिकाणी मुंबईला जाऊन. मग या ठिकाणी आंदोलनाचा एक फायदा म्हणून त्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला यश आलं आणि या ठिकाणी काय केलं, जे दोन हजार बावीस तेवीसमध्ये जे या ठिकाणी म्हणजे ज्यांचं वय संपत होतं त्यांना ज्या पद्धतीने एक वेळची विशेष बाब म्हणून सवलत दिली होती, त्याच धर्तीवरती गव्हर्नमेंटने काय केलं, बाबा दोन हजार बावीस तेवीससोबतच ज्यांचं वय दोन हजार चोवीसमध्ये संपतंय, ज्यांचं वय दोन हजार पंचवीसमध्ये संपतंय, तर त्यांनासुद्धा काय केलेलं आहे, एक वेळची विशेष बाब म्हणून या भरतीसाठी तुम्ही अर्ज करण्यासाठी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही या ठिकाणी काय मित्रांनो, जरी तुमचं वय संपत असलं, म्हणजे जरी तुमचं वय चोवीसला, पंचवीसला, बावीसला, तेवीसला म्हणजे ओपन असाल तर जर तुमचं अठ्ठावीस वय या दिवशी होत असेल, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि तेहतीस वय याच तारखेला होत असेल तरीसुद्धा तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ओके, तर ही आनंदाची बातमी आहे. आता ज्यांना ज्यांना फिजिकलमध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे मैदानी चाचणी करायला आवडतं, ज्यांना रनिंग करायला आवडते, ठीक आहे, म्हणजे ह्याला शारीरिक पात्रता पण असते पोलीस भरतीला, तर त्यांनी बिंदास या ठिकाणी आता हे आपण याच यामध्ये नशीब आजमावायचं आहे, कारण जागा पण तगड्या आहेत मित्रांनो, कधीही कोणत्याही क्षणी आता जाहिरात येऊ शकते. या ठिकाणी जर आपण जागा बघितल्या तर जागा आहे टोटल पंधरा हजार सहाशे एकतीस, ठीक आहे, किती आहेत पंधरा हजार सहाशे एकतीस एवढ्या या ठिकाणी जागा असणार आहेत पोलीस भरतीच्या. कधीही कोणत्याही क्षणी आता ही जाहिरात आपल्या नजरेस पडू शकते, त्यामुळे तयारीमध्ये राहा. आणि भले तुम्ही पोलीस भरती करा, तलाठी भरती करा, कोणतीही या ठिकाणी saralseva bharati करा, ज्याला मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण हे विषय आहेत. आता पोलीस भरतीला इंग्रजी विषय नाही, परंतु या ठिकाणी मराठी आहे, गणित, बुद्धिमत्ता आहे आणि जी के आहे, तरी तुम्हाला ही ऑफर काय होते, कामी येते आहे. जर तुम्ही तलाठी भरती करत असाल तर तुम्हाला इंग्रजी व्याकरणसुद्धा यामध्ये दिलेलं आहे. हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे. यामध्ये एवढं सगळं महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्र जिल्हे, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, इतिहास, समाजसुधारक, आधुनिक भारताचा इतिहास, सगळं सगळं थिअरी आहे, एम सी क्यूज आहे आणि सगळं ऑफरमध्ये फक्त नव्याण्णव रुपयामध्ये, फक्त नव्याण्णवमध्ये सगळंच तुम्हाला भेटतं आहे.
जे की या ठिकाणी जर आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या किमतीचं कंटेंट एवढ्या कमी क्वालिटीमध्ये एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. पंचवीस ई बुक्स आहेत, तीस हजार एम सी क्यूज आहेत, व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. तर याचा नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा डायरेक्ट या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. धन्यवाद.